मंडळी, बारा जुलैनंतर तीन राशींचं भविष्य बदलणार आहे, म्हणजे त्यांचे सोन्याचे दिवस सुरू होणार आहेत. गुरु आणि मंगळाच्या संयोगामुळं प्रचंड श्रीमंतीचे संकेत आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह काही ठराविक काळानुसार नशीब बदल करत असतो. ग्रहांचा राशीबदल हा प्रत्येक राशीसाठी शुभ अशुभ सिद्ध होत असतो. त्यात वेदगुरु ग्रह आणि ग्रहांचा सेनापती मंगळ एकाच राशीत प्रवेश करणार आहे. या दोन्ही ग्रहांचा एकाच राशीतील संयोग शुभ मानला जातोय. तर तो कोणत्या तीन राशींसाठी शुभ आहे ते आपण बघणार आहोत. नंबर एक, मेष राशी. मेष राशीधारकांसाठी गुरु आणि मंगळाचा संयोग लाभदायक मानला जातो. कामाच्या ठिकाणी वातावरण छान असेल. तुम्हाला कामात तुमचे मित्र आणि बॉसचे पूर्ण सहकार्य मिळू शकेल. कामातील चिकाटी तुम्हाला नव्या पदापर्यंत जाण्याची संधी निर्माण करून देऊ शकेल. तुम्हाला आर्थिक अडचणींपासून दिलासा मिळेल. तुमचे अडकलेले सर्व आर्थिक व्यवहार मार्गी लागू शकतात. बारा जुलैपासून तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्ह गोष्टी घडायला सुरुवात होतील. तुम्ही नवीन गुंतवणूक पर्यायांचा विचार करत असल्यास हा शुभ काळ आहे. परदेश प्रवास करण्याची संधी मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुमचे धैर्य आणि शौर्य वाढू शकतं. तसंच या राशीच्या नोकरदार लोकांच्या करिअरमध्ये चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे आणि उत्पन्नातही मोठी वाढ होईल. यावेळी विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन छान असेल. तसंच तुम्ही कोणतीही मालमत्ता आणि वाहन खरेदी करू शकता. बारा जुलैनंतर मेष राशीच्या व्यक्तींना अनेक आकस्मिक धनलाभ होतील. या काळात अडकलेली सगळी कामं जी काय आहेत ती मार्गी लागतील. दुसरी रास आहे ज्या राशीचं नशीब बारा जुलैनंतर बदलणार आहे, ती रास म्हणजे मकर. मकर राशीधारकांना गुरु आणि मंगळाचा संयोग फलदायी ठरू शकतो. नोकरी करणारी लोकं कौतुकाला पात्र ठरतील. तुमच्या कामाचे ऑफिसमध्ये कौतुक होऊ शकतं. मित्रपरिवाराचा पाठिंबा मिळू शकतो. व्यावसायिकांसाठी उत्पन्नाचे नवे स्रोत खुले होतील. नवनव्या ऑफर्स तुम्हाला मिळू शकतात. काम करत असताना किरकोळ समस्याही उद्भवू शकतात, पण त्या जोडीदाराच्या सहकार्यानं सहज सोडवता येणार आहेत. तुम्ही जितके निर्भय राहाल तितकं यश तुमच्या पायाशी लोळण घेईल. तुम्हाला प्रत्येक कामात जोडीदाराची उत्तम साथ मिळू शकते. यामुळे तुमचे वैवाहिक जीवन सुखात जाऊ शकतं. तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतात. यावेळी तुमचं धैर्य आणि पराक्रम वाढेल. तसंच व्यावसायिकांना या काळात चांगला नफा होईल आणि कोणत्याही गुंतवणुकीतून चांगला नफा मिळेल. तुमची आर्थिक स्थिती सुधारणार आहे. तसंच स्पर्धात्मक विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला राहील. त्यांना काही परीक्षेत यश मिळू शकते.
शेवटची आणि तिसरी रास आहे की ज्या राशीवरती येत्या बारा जुलैनंतर खूप सारा पैशाचा पाऊस पडणार आहे, ज्यांना खूप चांगल्या गोष्टी घडणार आहेत, अर्थातच ती रास म्हणजे कुंभ. कुंभ राशीधारकांसाठी गुरु आणि मंगळाचा संयोग शुभ मानला जातो. मंगळ आणि गुरुच्या शुभ प्रभावामुळं तुमची कित्येक दिवस किंवा महिन्यांपासून रखडलेली सर्व प्रलंबित कामं सुरू होणार आहेत. कोणतंही नवीन कार्य सुरू करण्यासाठी हा काळ शुभ मानला जातो. तसंच नव्या आर्थिक गुंतवणुकीसाठी देखील हा काळ योग्य आहे. तुम्हाला सुख आणि संपत्तीचा लाभ मिळू शकतो. नोकरी व्यवसायात सर्व काही सुरळीत चालू राहू शकतं. त्याचवेळी तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागू शकते. मानसिक आणि शारीरिक तणाव कमी होईल. अडकलेले पैसे परत मिळतील. भागीदारीमध्ये सुरू केलेला व्यवसाय खूप फायदा देणारा ठरेल. कुंभ राशीचा स्वामीही शनी आहे. तसंच शनी सध्या कुंभ राशीत प्रतिगामी असेल. त्यामुळं अमावस्येच्या दिवशी शनी कुंभ राशीत जाऊन शठ राजयोग तयार केल्यानं या राशीच्या लोकांना खूप फायदा होणार आहे. तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळणार आहे. बारा जुलैनंतर तुम्हाला सुवर्णकाळ येणार आहे. तुम्हाला नवीन नोकरीची, चांगल्या नोकरीची ऑफर मिळू शकते. घरात आनंदानं वेळ जाईल. तुमचे वैवाहिक जीवन सुखमय राहील. जुने वाद मिटतील. व्यवसायात आकस्मिक धनलाभ होतील. दूरचे प्रवास घडतील. तसंच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना हवं तसं यश मिळेल. या काळात तुम्हाला अनेक आकस्मिक धनलाभ होतील. तीर्थयात्रांना, तीर्थक्षेत्रांना भेटी द्याल. दूरचे प्रवासही घर घडतील. नोकरी करणाऱ्यांची पगारवाढ होईल. तसंच अडकलेले पैसे परत मिळतील. त्यामुळं येणारा हा सगळा जो काळ आहे तो या तीन राशीसाठी अत्यंत सुखाचा काळ आहे. त्याच्यामुळं बारा जुलैपर्यंतच तुमचा वाईट काळ आहे. त्यानंतर तुमच्या आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी घडणार आहेत. त्यामुळं बी पॉझिटिव्ह आणि बी हॅपी.